तुम्हाला वाटतं का यशस्वी होण्यासाठी घरात स्पोर्ट्सचा बॅकग्राऊंड असावा लागतो की मग भारी ट्रेनिंग, महागडे कोचेस आणि विदेशातले ट्रिप्स लागतात? तर एका नागपूरच्या एका साध्या डॉक्टर कुटुंबात जन्मलेली एकोणीस वर्षाची मुलगी, ना घरात खेळाचं वातावरण ना मोठी स्पॉन्सरशिप, आणि तरीही तिने काय केलं माहिती आहे? जगाच्या बुद्धिबळ विश्वात भारताचं नाव सुवर्ण अक्षरात कोरलं. हो, मी बोलतोय दिव्या देशमुख विषयी. एक अशा मुलीची गोष्ट जी आज लाखो यंग लोकांसाठी रिअल मोटिवेशन बनली आहे, जिने बुद्धिबळाच्या पटावर संपूर्ण जगाला भारतीय बुद्धीची झलक दाखवली आहे. आज तिचं नाव संपूर्ण देशभरात गाजतंय, पण तिने हे यश सहजासहजी मिळवलं नाही. आणि विशेष बाब म्हणजे तिचं कुटुंब खेळामध्येही नाही. तिच्या आईवडिलांचा खेळाशी कोणताही थेट संबंध नाही. तरीही दिव्या आज बुद्धिबळात वर्ल्ड चॅम्पियन आहे. कसली कामगिरी केली आहे दिव्याने? जॉर्जिया देशातील बातुमी शहरात महिलांच्या जागतिक बुद्धिबळ स्पर्धा पार पाडल्या होत्या. जगभरातून बुद्धिबळपटू सहभागी झाले होते. तिथे दिव्याने अंतिम सामन्यात भारताच्या अत्यंत अनुभवी आणि नावाजलेल्या खेळाडू कोनेरू हम्पीला हरवलं आणि जगज्जेतेपद पटकावलं. मित्रांनो, दिव्या देशमुख ही आता महिला वर्ल्ड चेस चॅम्पियन आहे. दिव्याचा सुरुवातचा प्रवास कसा होता? दिव्याचा जन्म नागपूरमध्ये एका सुसंस्कृत आणि डॉक्टर कुटुंबात झाला. वडील डॉक्टर जितेंद्र देशमुख सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात डॉक्टर आणि आई डॉक्टर नम्रता देशमुख स्त्रीरोग तज्ज्ञ. घरात शिक्षणाला भरपूर महत्त्व, पण खेळाशी काहीही संबंध नाही. तरीही दोघांनी आपल्या मुलींना मैदानावर उतरवायचं ठरवलं. मोठ्या मुलीला बॅडमिंटन आणि धाकटी दिव्याला बुद्धिबळ. केवळ फिटनेससाठी सुरू झालेला खेळ पुढे तिचं पूर्ण आयुष्यच बदलून टाकेल हे कोणालाही तेव्हा माहीत नव्हतं. वयाच्या पाचव्या वर्षी दिव्याने बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. हळूहळू बुद्धिबळात प्रावीण्य मिळवू लागली. तिची चतुराई, शांतपणा आणि खेळातील एकाग्रता तिला वेगळी ठरवत होती. दिव्याचा अतुलनीय यशाचा प्रवास काय आहे? एकोणीस वर्षाची असताना तिने ज्या स्पर्धा जिंकल्या आहेत त्या ऐकून तुम्हाला थक्क व्हायला होईल. केवळ भारतात नाही तर ग्रीस, उझबेकिस्तान, दक्षिण आफ्रिका, शारजाह, कझाकस्तान, लंडन, हंगेरी अशा अनेक देशांमध्ये तिने भारतासाठी तिरंगा फडकवला आहे. कॉमनवेल्थ गेम्स, शारजाह चॅलेंजर्स, जागतिक ब्लिट्स चेस स्पर्धा, बुद्धिबळ ऑलिम्पियाड, प्रत्येक ठिकाणी दिव्याने आपल्या बुद्धीने सगळ्यांना चकित केलं. इतकंच नाही, दिव्याला फिडे मास्टर हा बहुमान खूप कमी वयात मिळाला. ती भारतातील सर्वात कमी वयाची महिला फिडे मास्टर होती. दिव्याची ही गोष्ट आहे जिद्दीची, चिकाटीची आणि सातत्याची. दिव्याने तिच्या कौटुंबिक परंपरेतून काहीही न मिळवता तरी तिने स्वतःची ओळख निर्माण केली. दिव्या देशमुख ही फक्त बुद्धिबळपटू नाही, तर ती नव्या पिढीच्या स्वप्नांची प्रतिनिधी आहे. तिची गोष्ट प्रत्येक तरुणाला सांगते, तू हे करू शकतोस. तिच्यासारख्या खेळाडूंनी भारताचं नाव उंचावलं हे केवळ तिचं नाही, आपल्याही अभिमानाचं कारण आहे.
हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
हा दिव्या, तुला खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. तुझा खूप अभिमान आहे सगळ्यांना.
Thank you.
Well done.
Thank you. धन्यवाद Sir.
God bless you. हा, कसं काय वाटतं तुला आता?
सर. खूप छान वाटत आहे.
छान वाटत आहे ना? खूप शुभेच्छा तुला.
हो.
God bless you. खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद सर.
हा, thank you, thank you.
Thank you.
नमस्कार. हॅलो, खूप खूप अभिनंदन तुझं. Yes, you have made us proud आणि खूप आनंद झाला. आणि तू जे काही इतक्या कमी वयामध्ये अ, जे काही तू मिळवलेलं आहेस ते खरोखर अतिशय गौरवशाली आहे. We are absolutely proud of you. Yes.
तीस तारखेला नागपूरला येते.
अच्छा, तीसला येतेस नागपूरला? Okay okay. मग आपण बोलून आम्हाला आता तुझा एक चांगला मोठा सगळा सत्कार महाराष्ट्र सरकारच्या वतीनं करायचा आहे, त्यामुळे आम्ही ठरवू तुझ्याशी बोलून तू केव्हा येते ते सगळं. So how are you feeling now? <laughs> चलो, ऑल the best. पुढे अजून अशाच अ, वेगवेगळ्या टुर्नामेंट जिंकून आणि भारताचं नाव मोठं कर. हं? चला, छान, खूप आनंद झाला. तू नागपूरची आहे, तू महाराष्ट्राची आहे, हे आमच्याकरता अतिशय गौरवशाली आहे. हं? ओके, चलो, all the best. Thank you.
Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करा.